ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पंढरपुरात 4000 सायकल स्वारांची निघाली दिंडी. महाराष्ट्रातून आषाढी वारीसाठी अनेक दिंड्या पंढरपूरकडे येत आहेत. अशातच महाराष्ट्रातील 80 शहरातून 4000 सायकलींची दिंडी पंढरपुरात येऊन पोहोचली आहे. पंढरपुरात आज सायकल संमेलन होत आहे. या निमित्ताने सायकल स्वारांनी वारकरी परंपरेप्रमाणे सायकलवरून नगर प्रदक्षिणा केली. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे, सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी सायकल दिंडीचं उद्घाटन करून दिंडीत सहभाग घेतला. फिट इंडिया या राष्ट्रीय कार्यक्रमांतर्गत या दिंडीमध्ये सायकलसारख्या व्यायामाचं महत्त्व पटवून देण्यात आलं. राज्यातील कानाकोपऱ्यातून आलेल्या सायकल स्वारांमुळे आज पंढरी नगरी वेगळ्याच आध्यात्मिक वातावरणात सामावून गेलेली पाहायला मिळाली.
आज इथे पंढरपूर इथे सायक्लोथॉनच्या माध्यमातून दरवर्षी खूप चांगला उपक्रम आपल्या महाराष्ट्रातल्या सायकलिंगच्या लोकांच्या माध्यमातून केला जातो. आणि आपल्या सगळ्यांना माहित आहे की आदरणीय प्रधानमंत्रीजी त्यांच्या आयडियातनं फिट इंडिया मोहीम हे संपूर्ण देशभरामध्ये सुरू आहे. म्हणून स्पोर्ट मंत्रालयाच्या माध्यमातून संडे ऑन सायकल हा कार्यक्रम दर संडेला घेतला जातो पूर्ण देशभरामध्ये. आणि जेव्हा मला माहीत पडलं की पंढरपूरला आणि खास करून आज एकादशी पण आहे, रविवार पण आहे आणि आपल्या महाराष्ट्रातले जेवढेही सायकल चालवणारे लोक आहे इथे येतात, इथे रिंगण घालतात आणि पांडुरंगाच्या दर्शनासाठी येतात आणि आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून स्पोर्ट मिनिस्ट्रीच्या माध्यमातून, फिट इंडियाच्या माध्यमातून आज याला रिकग्नाइज करून आज आम्ही सुद्धा इथे आलेलो आहोत. आपले पालकमंत्री साहेब सुद्धा इथे आहे, आमदार महोदय वगैरे सगळे ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेला आहे. आणि भविष्यात फिट इंडियाच्या अंतर्गत सायकलिंग ला कसं पुढे घेऊन जाता येईल त्यासाठी स्पोर्ट मिनिस्ट्री पूर्णपणे मदत करेल त्यांना. आज आम्ही ते सर्टिफिकेट पण इथे देणार आहोत. आणि फिट इंडिया मोहीम हे पुढे घेऊन जाण्यासाठी सायकलिंग अजून जास्तीत जास्त वाढली पाहिजे, चांगले लोक पुढे गेले पाहिजे, ह्या अनुषंगाने आजच्या कार्यक्रमात मी सहभागी झालेली आहे.
आहात आणि आज स्वच्छता वारीसोबत सायकल चालवायचा योग आलाय काय?
इथं पंढरपूरमध्ये गेल्या काही दिवसापासून आपण बघतो, वर्षापासून ही सायकल वारी बरेचसे सहकारी आणि अख्ख्या महाराष्ट्रातून साजरी करत असतात. मला वाटतं खूप चांगल्या हेतून हे पायी वारीच्या ऐवजी सायकल रॅली आहे आणि त्या सायकल रॅलीच्या माध्यमातून जे पंढरपूर नगरीमध्ये त्यांचं सगळ्यांचं आगमन झालं, मनापासून मी स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.